श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरामध्ये कोणाचाही वादविवाद होत असेल किंवा भांडण चिडचिड होत असेल त्या घरामध्ये शांतता नसते, आनंद नसतो आणि अशा घरामध्ये लक्ष्मी वास करत नाही, देवांची कृपा होत नाही. म्हणून कोणत्याही घरामध्ये वादविवाद होणे कधीही चांगले नसते. परंतु ज्या घरात पती पत्नीचे पटत नसते त्या घरात गरिबी आणि दरिद्र येत असते. म्हणून पती पत्नीने कधीही भांडू नये असे सांगितले जाते. कधीही वाद करू नये, एकाने तरी शांत राहावे. ज्या घरात पती पत्नीचे पटत नसेल, सारखे वाद होत असतील किंवा दोघांमधून कोणीतरी सारखी चिडचिड करत असेल तर करावा हा सोपा उपाय. या उपायाने चिडचिड बंद होते, पटत नसेल तर पटायला लागते, वाद होणे बंद होतात, भांडण होत नाहीत. खास करून दोघांमध्ये समज निर्माण होत असते. तर तुम्हालाही असे वाटते की आपल्या घरात भांडण होतात, पती पत्नीचे पटत नसेल पण दुसऱ्या कोणाचे भांडण होतात किंवा कोणीतरी घरात चिडचिड करतात किंवा घरात दोन लोकांचे वाद होतात किंवा पती पत्नीचे वाद होतात, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. याने लगेचच फरक जाणवतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त संध्याकाळी एक ग्लास पिण्याचे पाणी घेऊन देवघरात बसायचे आहे. ते पाणी स्वामी समर्थांच्या समोर किंवा आपल्या देवघरात ठेवायचे आहे आणि एक वेळेस Tarak mantra बोलायचे आहे. Tarak mantra हे नाव गुगलवर टाकलं तर मराठीमध्ये Tarak mantra लगेच मिळतो. तर तुम्ही तिथून स्क्रीनशॉट काढून किंवा तिथून कॉपी पेस्ट करून Tarak mantra घेऊ शकता. आणि रोज संध्याकाळी Tarak mantra एक ग्लास पाणी घेऊन तुम्हाला बोलायचं आहे. Tarak mantra बोलून झाल्यानंतर ज्याही दोन लोकांचे भांडण होते किंवा पती पत्नीचे पटत नसते किंवा जो कोणी व्यक्ती चिडचिड करत असतो त्याला ते पाणी प्यायला द्यावे. जर पती पत्नीचे पटत नसेल तर दोघांनी थोडे थोडे पाणी प्यावे. जर कोणाला शंका होईल की कसले पाणी आहे, हे पाणी का देत आहे, तर याचा सरळ उपाय आहे की आपल्या सगळ्यांचे जेही पिण्याचे पाणी असते, माठ किंवा बॉटल असतात किंवा कुठेतरी पिण्याचे पाणी भरून आपण ठेवून देतो, त्यामध्ये ते पाणी मिक्स करायचे. त्या ग्लासातले पाणी आपल्या घरातल्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजेच सगळे लोक ते पाणी पितील आणि कोणाचीही चिडचिड होणार नाही. सगळ्यांचे आपापसामध्ये पटायला लागेल, वादविवाद होणार नाही. तर नक्की हा एक उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला फायदा होईल.